हे मिस करतो आम्ही, असं करा.
जिजा, ए तू कुठे चालली जिजा? ए तू कुठे चालली? परत परत.
आम्ही आज चाललोय
नेहरू सायन्स सेंटरला
पिकनिक करायला.
बाय बाय, नेहरू सायन्स सेंटर में मिलेंगे.
चला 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 चला.
ए इकडे इकडे इकडे.
हे इथे बघा, माझ्याकडे बघा.
कुठे चाललं काय कळत.
हे जावा
जिजा, तू पुढे बस, पुढे, तू पुढे बस.
अरे नाही.
चला, आमची सगळी गँग, आमची गँग बसलेली आहे.
मुलांची मुलांची.
मुलींची. आता मुली, आता मुलींचा रो, आता मुलींचा रो. चला मुली मुली, हे चला चला.
खाली बघा.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. जय.
तर बोला काहीतरी, पिकनिक पिकनिक काय मजा?
आम्ही चाललोय पिकनिकला.
तर आता आम्ही
आमची फर्स्ट पिकनिक आहे.
नेहरू सायन्स सेंटरला पिकनिक. तर चला मित्रांनो.
तू दिसतच चलो.
तर चला मित्रांनो.
चलो.
अरे एका वेळी एकाने खेचा, एकाने खेचा, एकाने खेचा. ए गार्गी सोड, गार्गीला घेचू दे गार्गीला. अरे लाव ना, लटकव ना अशी.
गार्गीनंतर मी करणार.
हा खेचा खेचा. अरे हे वरती करा ना, हे वरती करायचं असतं, हे खाली करायचं इकडनं, इकडनं खाली करा. हे बघा असं.
अरे तिथे न्यायचं असतं ते.
हे असं खाली करा, सोडा सोडा. अरे चिराईचे हे सिद्धांचे आई बाबा येतात ना. अडकू अडकू दे. बरं हे वजन खेचा, वजन खेचा, हे वजन खेचून दाखवा. चला ताकद ताकद, चला खेचा वजन खेचा एकानी. शाबास शाबास. हात तोडाल रे, हात तोडाल. रुगे तू हे खेच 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 खेचा. अरे तोंडार तुम्ही तोंडार. शाबास शाबास ऋग्वेद.
घेतलं.
घेतला ना? हे ही पडल पडल पडल.
ए गार्गी बघ असं करते.
हे काय करतायत बघा. दाब खाली, दाब खाली, पुश कर, वजन आहे ते. हा, मग होत नाही ना. ताकद, ताकद. हे पण पुश करायचंय, पुश. इथे उभी राहा, पुश कर त्याला.
वजनच नाही.
त्याच्यावर उभी राहा, पुश कर. हा, बघ, ते हलकं आहे म्हणून झालं.
काय करायचं?
मजा वाटते काय? मजा वाटते काय?
होय. काका, मी तिकडे गेलो, इकडून तर बोलणार, मी तिकडून बोलणार तुला.
उचल बॉल.
असं ना हातावर पडेल ना म्हणून.
वाजव, वाजव, वाजव शिराय, वाजव.
काका, मी तिकडे जाऊ जरा तिकडे.
थांब, थांब, थांब.
आम्ही तिकडे जा. मला इकडे जायचं.
ए या, तसं नाही ते.
चल बा.
चिरायू, ते बॉल टाकायचा आहे ते. हा बघ, खाली बॉल आहे. हे बघा, हे बघा, वानर सेना बघा. हा टपू सेना नाही, वानर सेना. सगळे कोळी आहेत, कोळी. आज रविवारची मच्छी खाणार सगळे.
स्पायडरमॅन आहे, तुम्हाला सगळं पकडतोय. ए, मी
रुगे रुगे, बॅग खाली ठेव. जिजा, इकडे या. अरे, तुझी लेस सुटते कशी काय? आ! चीज गार्गी, गार्गी.
गार्गी अजून बसतेच आहे. गार्गी, इथे बघ.
खेच, खेच लवकर.
हा, खेच.
खेच लवकर, खेच अजून, खेच खाली, खेच.
मागून काढ.
वड, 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 अजून वड.
हे पासवर्ड.
अगं, खेच खाली, खेच अजून. थोडी आली, थोडी गाडी आली ती बघ, थोडी गाडी आली.
नाही, हा कॅमेरा तो काढत असणार कॅमेरा आणि व्हिडिओ.
आली, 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 आली. खेच, खेच, तू लोंबकळतेस. ये, ये, ये. अरे, हे बघ.
पूर्ण येईल रे.
जिजा, इकडे चला.
रुको रुको, त्याच्या पाय चेपतो त्याच्यामध्ये.
एक ट्रेन बघूया.
लागेल लागेल. इथे बस, इथे बस.
अरे कोणीतरी धक्का द्या यार. त्याच्यावर घ्यायला गेली तर लागतंय भरायला.
अरे जिजा मस्त पैकी बसलेली आहे.
ए गार्गी, हे सगळे वेगळे वेगळे.
वेगवेगळे आहेत. मग गार्गीने हलवलं ना तर जिजा सुद्धा हलते.
अच्छा.
असा हा सायंटिफिकली आहे. हे लहान मुलांसाठी, छोट्या मुलांसाठी.
एकदम जोरात.
तर आम्ही आता आलेलो आहे नेहरू सायन्स सेंटरला आणि आमची सगळी चिल्लर गँग सुद्धा आलेली आहे इथे. बालदिन असल्यामुळे सगळ्या मुलांची इच्छा होती की एक छोटीशी पिकनिक व्हावी, म्हणून आम्ही आलेलो आहे नेहरू सायन्स सेंटरला. आता नवीन लुक आहे. कुठे माझे काय वाफेचे इंजिन, हे वाफेचे इंजिन आहे. हे आलं नका. आणि इकडे सगळा कोळसा किंवा दगडी लाकडं असायची.
चला देवगड.
देवगड देवगड, चिपळूण चिपळूण. हे चला शोला जाऊया, चला शोला. इकडे बघा सगळ्यांनी, त्या गाडीजवळ उभं राहा.
ट्रेनमध्ये सगळ्या लेट.
हे त्याच्यामध्ये झोंबी असतील हा, झोंबी. बघा ही गार्गी बघा कुठे उभी राहिली.
गोळ्या घालायच्या डायरेक्ट. मुलं तिकडे, मुली आहे.
मुलांची मजा बघा किती, मजा बघा किती. हे बघा, हे बघा.
एवढी मजा येते. आपलाच इंजिन आहे.
धमाल मस्ती बघा पोरांची.